कृष्ण मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत बाहेर, म्हणून निधी सकाळी सकाळी आंघोळ करून रेडी झालेली आहे. आणि इकडं आम्ही चहा पित होतो आणि निधीच्या पप्पांनी चहा त्यांचा पूर्ण खाली सांडले आणि पळून गेले. <laughs> आणि इकडं आईसाहेब एक त्या चहा पित आहेत.
कसं सांडला ग?
आ गरम लागला असेल हाताला आणि सांडले पहिल्याच बरोबर.
आणि निधीने सांडली असती तर इथं पोरगी लय आगाऊपणा करायला आहे, तसं असं काय काय बोलला असतो.
मी सांडले असते तर मला काय काय ऐकवले असते. हम्म.
हा म्हणते.
आणि निधीचे पप्पा आता करतायत आंघोळ आणि आज जाणार आहोत आम्ही. कुठे जाणार आहोत आई?
गावाला.
गावाकडे जाणार आहोत आम्ही.
आपल्या दीदीच्या लग्नाचा कार्यक्रम आहे आज, सुवासनी जेवू घालण्याचा.
हां
हा, आपण बी जायचं जेवायला.
हो ठीक आहे, चालतंय.
चला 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 चला, लवकर जायचे दीदीच्या लग्नाला. लय मारायले मला म्हणून म्हणून एक देव लागतं कानाखाली म्हणले तर सांगाले देव मला बघ ना, तुला नाही तुला नाही.
चला पोहोचलो गोलाईच्या मंदिरात. गोलाईची देवी च्या मंदिरात आल्यानंतर निधीला आम्ही देवांनी प्रसाद दिले महाराजांनी. निधीला देवीच्या मंदिरातला प्रसाद भेटला. हे बघा फुल पण भेटले. दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढं. आई हो का, बघा की आंब्याचं झाड किती मोठं आले.
अय्या, आ आंब्याचं झाड किती छोट आहे आणि आंबे किती लागलेत, भरपूर आंबे लागलेत. लय आंबे आहेत आकाश, हिरवे हिरवे दिसत नाहीत पण खूप आहेत आंबे. आणि
हो का, दाखवू का तुम्हाला? हो का, गोड बी असतील.
चला तिकडे कार्यक्रम संपून जायचा.
हे बघ, हा बघ, पाणी ठेवायची पद्धत आपल्यात आहेच की नाही, पाखरांसाठी पाणी. चला चला चला.
चला.
आपल्याला रातोरात एक स्वस्तिकचं फुल भेटलं तर किती भारी वाटते. पहिल्यांदा इथं बघ किती हे तर जास्वंदी.
आपण हे बघ आकाश, आपण जाते वेळी हे दोन आंबे घेऊन जाऊ, जाते वेळेस तोडते.
हा ठीक आहे.
हा हे खूप आहेत खूप आहेत.
अरे इकडून तर खूपच आहेत खरंच, या साईडने भरपूर आहेत.
हम्म. त्या टायमाला आल्या तेव्हा लहान होते, तेव्हाच तोडा तोडा म्हणत होत्या.
हा.
बरं झालं आता.
बांगड्या भरायला बसवल्या तिथं, पण नंदा माझ्या भरूच देणार बांगड्या. कसं करावं सांगा.
काय म्हणायला, नवरीच्या चुड्या बरोबर तुम्हाला वहिनी तुम्ही पण भरा असं म्हणायला.
हा
म्हणजे भरा नाही भरा यांचं हेच चाललंय कधीपासून खेळ आहे ना हो?
म्हणजे त्याने म्हणाले मध्ये घालायच्या बांगड्या आणा म्हणाले.
हा, म्हणजे त्याच्यासोबत घालाय.
आणि त्या भरणाऱ्या बिचाऱ्या गपचूप यांचं नाटक बघतात.
काय करते मग आता त्यांनी?
का करू मग मी का करू का मी म्हणाले होते ना सट करा तिथे गेल्यावर आता जावा मग लिहून तुम्हाला आवडल्या आता
हा हा.
नाहीतर बारीक मोठ्या होत्यात ना, ती मिक्स करायच्या असतात.
आणि आकाश किती बांगड्या आणल्यात पण कोणी घालायला तयार नाही.
आता इथून येणार आहेत बाया.
घालून गेल्या बायका चिखलात आकाश, मग बायका घालून गेल्या, पण आता ह्या घरच्या राहिल्यात आणि आता म्हणतात शनिवारी घालणार आहे.
चारचा टाइम दिलेला आहे. निधीला घालायची.
तिची बारक्या बहिणी
निधीला कधी घालायच्या?
आहेत हा, ती त्या दिवशी आणा.
घरी.
निधी बाळाच्या त्या दिवशी
आहेत बारक्या.
निधी बाळाचे कपडे का चेंज केले यशोदा?
छान छान बांगड्या.
भिजले होते. पाण्याचा ग्लास ओतून घेतली होती अंगावर.
आणि आपल्याला कुठल्या घालायच्या?
बाई निधी उचलते.
आपण दोघी जण घाल बोलतो, बाकी कोणीच नाही.
आपण आपण घालूया ना.
तुला पेन देऊ? पेन देऊ? हा घाला आता तुम्ही दोघी.
हा, तुम्ही दोघी जण घालून घ्या आधी.
काय देऊ?
इकडं आंटी बांगड्या भरतायत.
भरली आहे का?
ही बांगडी बसते.
ह्याने म्हणले बघा सुमन आबाईचं लिहिलो बघा सगळ्या
त्यांनी का
हे
बारीक व्हिडिओ झाले ह्याच्यात बारीक वहिनीच्या हातात.
आई कुणा कुणाला सांगितली बांगड्या?
त्याला सांग,
अहो सासूबाई, अ सासूबाई, तेव्हा ती घाला.
सांगितलं
आईनं धरलेले हातात बांगड्या तुम्ही.
ते पण छान आहे.
परत बोलाय,
आत्याच्या लग्नाच्या.
हा निधी बाळाच्या बांगड्या बघा किती सुंदर आणल्यात.
परत बोल.
ए त्याला बघा येते आता.
बापरे, तुझ्या भावाच्या लग्नात तर भरली नाहीस माझ्या निधी बाळाला, बोललीस नसता.
तेव्हा ती नुसतं हा हा करून रडला ती का भरू.
हा बघ आणल्यात की नाही. तीच तिच्या घरी तीच ती सामान बिचारीचा.
निधी हातात घाल.
तिकडे जा, तिकडे.
निधी घालायची.
हिला मध्ये घालायच्या बांगड्या आणून
हा मध्ये घालायचे, छान दिसतात.
छान दिसतात. हम्म.
ते नागपूर.
नाही त्या ते का येईल याच्या लग्नात.
हा.
ए तोंडात नको घालू.
हा, खाऊ दे, खाऊ दे, पापड आहे ते.
खायचं आहे, खायचं पापूड आहे.
खाऊ खाऊ.
यो
मग
बांगडी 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 घे माय बांगडी
हा, तिथं बी असं करला.
रुसली.
रुसली आहे का?
हा काय काय आहे बात बघा, रुसली नाही पाहिजे
बांगडी माय.
नाही,
बांगड्या.
आज भरायच्या नाही, त्या दिवशीच भरायच्या.
नवरी सोबत भरायच्यात म्हणून आम्हाला.
मामा पाच फुला लागला.
होय, आणि तेल लावा म्हणे ते आता बघा आता. हं?
जात्या जात्या खाली बरं खाली वरून दोन माय उपसून वर
सांग की मग.
ठीक आहे हो.
होय ग, पुन्हा बसणार
ह्याला तर हातच लावू दिला हो का.
आणि जवळून घेते.
मीच नाही ज्यांना धरल त्यांना उपसू लागलं.
हाय कुंकू हा लाव.
मग येऊ.
निधी निधी पण तशीच आहे.
हम्म.
दीदी पण मम्मी सारखी आहे का?
हा
निधी हातावर ठेवते दाबी.
हा किती दाबते बघितलं ना.
नाव घे,
हा, आई आई आई.
नाव घे, नाव घे.
अरुण नाव घे.
खंडोबाया माळ फिरव.
फिरवा त्याला फिरवा.
की एखादं गाणं.
आधी तेल लावा.
मोत्याच्या
छत्री खाली नवरा नवरी नवरा नवरी, आधी तेल लावा, मागून हळद लावा.
बेगडा बेगडी मोत्याच्या छत्री खाली नवरा नवरी नवरा नवरी, मोत्याच्या छत्री खाली सया सया म्हणून सया सया म्हणून सया, गोकुळी कृष्ण राया.
माईक नाही.
इकडे तोंड करून घे.
एक तीळ सात जण काही, आकाश पाटलाला जन्म देणारी धन्य ती आई.
उचला ती पान.
नाव घेतल्यावर ते पान भेटत असतं.
हा, आत्याचं.
हम्म.
सकाळी दोन घेतले होते.
चार घ्या मग.
आम्ही कुठं ऐकलंय तेच मी चालतंय.
दारात आहे तुळस, तुळशीवर आले ऊन, संतोष पाटलांचे देवासारखे गुण.
हम्म. आंटी.
हा,
छान छान.
राजहंस पाखरू वंद्यतो शोभा, शिवाजी पाटलाच्या मागे परमेश्वर उभा.
हा.
तू घे आता.
चला आंटी.
हा, आपलं आपलं.
आता ती आलेली.
सकाळी तर लय भारी घेऊन बरं का नाव? बघ की आता.
आता
छान दिसते. हा. हा.
नवरी बाईला म्हणजे डान्स करून दाखवते.
हा.
सोन्याचं ताट, चांदीची वाटी, सात जन्म घेईन गुणवंत पाटलासाठी.
आणि एवढं भारी
हा.
मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका, राजेंद्र पाटलाचं नाव घेते सुगापुरांची बालिका.
हा.
आजीचा बर्फीचा घास.
तुझ्या खुजा भीती चित्र काढत होते, व्यंकटराव पाटलाच्या समल्याला पसा पसा मोती.
हा, गा.
आई, असं मोठं मोठं घे.
नवरी बाई म्हणून सांग.
हा. रंधामळ घेतली की बाई.
दीदी, तू पण घेऊ लागते आता.
नाही.
मी आहे आमची नवरी बाई.
लग्नाच्या आधी कशी घेते?
अक्षदा पडल्यावर.
हा, म्हण गं, म्हण.
मी आणखीन घेतली म्हणजे पाठच केलं नाही.
म्हण की ग, आंब्याच्या फाट्यावर पाय नाव कसं घेऊ?
पाठ केली असेल ना? नाही नाही.
हा, म्हण. कशी पण घ्या त्याला म्हण.
हा.
आंब्याच्या पानावर पाय कशी.
हा, पाय कसे, लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ?
म्हण.
हा, त्या आंटी राहिले का नाव घ्यायच्या? आई इकडे विसरले.
हा बोला.
त्या बांगडीवाल्या. नाव नाही घेतलं तर मग सगळ्या बांगड्या फ्री मध्ये द्यावं लागतं.
झाड आणि झुडूप झुडूप आणि पक्षे, शहाजीराव फडकेच्या पाठीमागे चांदसुर्या साक्षी.
आंब्याच्या फाट्यावर पाय कशी देऊ, लग्नाच्या अगोदर नाव कसं घेऊ?
गाणं गाणं.
इथे डान्स कर, डान्स कर.
डान्स करा.
सकाळचे डान्स
आता त्यांना रस्ता कसं काढते बघा.
रस्त्याला खेळायचंय व.
निधीसाठी बांगड्या निधीसाठी घेतल्यात आणि आमच्या स्पेशल येणार आहेत त्या दिवशी आहे ना हो? तुम्हीच बोललात ना तुमच्यासाठी दुसरे आणतो म्हणून, नाही तर आम्ही आता घेत होतो घरून, त्या बोलल्या तुमच्यासाठी भारी व्हायला घेऊन येतो. आणि निधी म्हणाला पाडव्याच्या दिवशी यायचं ना आपल्याला, त्या बांगड्या घालून आणायचं. कसल्या मिक्स करायच्या ग?
मध्ये मोत्याच्या, गोल्डन कलरच्या.
हा.
भेटतील ना तिच्या?
हा, भेटतील, भेटतील.
चालतंय.
चला चला, बाय करा निधी सगळ्यांना. बाय. निधीचे गाल उन्हाने लाल झाले. हो.
चलो.
बाय.
लवकर या, लवकर या, त्या दिवशी बांगड्या घेऊन या.
नाही नाही येतो.
नाही, बांगड्याची आठवण करतो. आता कसलं तरी अजून घ्यायला सांगितलं, त्याच्यात मिक्स करा. हा, ते एक काम.
चला.
आम्ही निघालो वापस.
हा. आकाश लहान आला तो.
रात्रीच्या सात वाजता निघालोय परत लातूरला.
आम्हाला एक घंटा वेळ आहे, तोवर आकाशला नेऊन सोडून आम्हाला घेऊन येतो.